ह्यांना स्ट्रोक झालाय, उजव्या बाजूला त्यांना पॅरालिसिस झालाय. आता आपण बघणार आहोत की आपण काय काय व्यायाम त्यासाठी करू शकतो. सर्वात महत्त्वाचं, ज्या बाजूला स्ट्रोक झाला आहे ती बाजू वापरणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर आपण बघूया आता काय काय व्यायाम ते करू शकतात. मूठ मूठ करा, आधी मूठ करा, मूठ करा, मूठ. चलो, बोटं उघडा, हात मनगट वर घ्या, हात वर घ्या, पूर्ण वर जाऊ दे, ताकद लावा, हात पकडा माझा, खाली घ्या, बॅक टू पोझिशन. ह्याच्यामध्ये आपण खांदा, कोपरा, मनगट आणि बोट या सर्वांवरतीच काम करतोय. त्यामुळे एकाच वेळी आपण सगळ्याच जॉईंटवरती आणि मसलवरती काम करू शकतोय, जेणेकरून त्यांची रेंज ऑफ मोशन he maximum राहील आणि त्यांची ताकद आणि कंट्रोल ही डेव्हलप होईल. आता आपण कमरेचे व्यायाम बघू. दोन्ही पाय वाकवा. जर पेशंटना पाय वाकवता येत नसेल तर आपण त्यांना थोडी मदत करू शकतो. कमरेवरती ताण पडावा आणि पायावरती वजन पडावं हा याच्या मागचा पहिला हेतू आहे. कारण सर्व सगळ्यात महत्त्वाचं काय तर मी कधी उभा राहणार आणि मी कधी चालणार हा प्रश्न सर्वांना पडतो. तर दोन्ही पायावर वजन घेऊन कंबर उच-, उंच उचला. कंबर जेव्हा वर उचलली जाते तेव्हा पोटाचे आणि पाठीचे स्नायू ॲक्टिवेट होतात, त्यासोबत पायावरती वजन घेतलं जातं. अर्ली वेट बेरिंग किंवा सुरुवातीच्या स्टेजला पायावर वजन पडणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, जे आपल्याला मदत करतं की लवकरात लवकर उभं राहता येईल आणि चालता येईल. खाली घ्या, पुन्हा एकदा वर उचला, वर उचला आणि पाच आकडे मोजा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच सेकंद होल्ड करून आपण त्यांना खाली ठेवून, त्यामुळे सस्टेन कॉन्ट्रॅक्शन ठेवायला त्यांना मदत होते, जेणेकरून कमरेची ताकद वाढायला मदत होते. आता जसं आपण पाहिलं की दोन्ही पायांनी वजन टाकू शकतोय, तर तसंच फक्त स्ट्रोक झालेल्या पायावर वजन टाकता येते का ते आपण बघूया. त्यासाठी आपण जो चांगला पाय आहे त्यांचा डावा, तो आपण उजव्या पायावर ठेवलाय आणि अर्थातच मी सपोर्ट करतोय कारण मला माहिती नाही की ते वजन घेऊ शकतात का नाही. आता कंबर उचला, कमीत कमी सपोर्टवरती ते करू शकतात. तर आपण बघू शकतो की कंबर कशी हलते, तर हे स्नायूंच्या विकनेसमुळे हलते. तर आपण यावरती काम केलं तर नक्कीच तिकडं स्टॅबिलिटी वाढेल. जेवढं पोटाचे आणि पाठीचे स्नायू स्थिर होतील, बळकट होतील, तेवढं त्यांना चालायला, जिना चढायला, उतरायला सर्वांनाच मदत होईल. आता तुम्ही डावा हात जो चांगला आहे तो सपोर्टसाठी धरा. हाताची ॲक्टिव्हिटी करायची आहे तुम्हाला, कोन उचलून शेजारी ठेवायचा आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की सिटिंग बॅलन्स त्यांचा चांगला पाहिजे. त्यासाठी आपण पायाला फूट रेस्ट दिलेली आहे, जेणेकरून पाय त्यांचे असे हँगिंगमध्ये राहणार नाहीत. त्यानंतर त्यांना सांगायचं आहे की कोन पकडा आणि शेजारी ठेवा, हात उंच उचला आणि शेजारी ठेवा. पुढचा, ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय की बोटांची ॲक्टिव्हिटी होते, मनगटाची ॲक्टिव्हिटी होते, खांद्यातनं आणि कोपऱ्यातनं हात वर उचलला जातोय आणि पूर्ण आपली कोन ठेवायची ॲक्टिव्हिटी अशा प्रकारे पूर्ण होते. बेसिकली आपण काय करतोय की जे ट्रेनिंग आपल्याला रोज करायचं आहे, रोजच्या जे ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या ज्यामध्ये आपण डे टू डे ॲक्टिव्हिटीज जे आपल्याला रोज लागतात तेच करतोय. आपण पाण्याचा ग्लास असाच उचलतो आणि पाणी पितो, आपण इकडून तिकडे एखादी गोष्ट याच पद्धतीने ठेवतो. तर बेसिकली आपण काय करतोय की फंक्शनल ट्रेनिंग म्हणजे फंक्शन हेच त्यांचं ट्रेनिंग आहे. या पद्धतीने आपण इथं व्यायाम करून घेतो.